सरकारने दरवाजा उघडला, आई शपथ ती हसली, मी नाही हसलो. हातात हात दिला, हातात हात दिल्या, हातात हात घड्याळासह. त्यातनं जर तुतारी वाजवली ना तर अलगद कमळ फुलतं आणि रेल्वेचं इंजन फालक्याने निघून जातं. धनुष्य कुठं जातो हायच ना बरोबर. संमेलनामधला एक वेगळा प्रयोग म्हणजे खुले कवी संमेलन, आणि त्यातला एक अजब प्रयोग म्हणजे कवी संमेलनामध्ये कथाकथन. म्हणजे शाकाहारीवाल्याला सुद्धा थोडीशी नॉनव्हेजची चव चाखायला दिल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर जी कळी खुलती तसं आहे. ठीक आहे, कथाकथन हे आपल्या मराठी साहित्यामधलं एक मानाचं मानबिंदू आहे. शंकर पाटील, दमा मिरासदार, व्यंकटेश माडगुळकर आणि गजानन दिनकर माडगुळकर त्याचे सूत्रसंचालन करायचे. ती खरी वारी जगामध्ये जेवढ्या भाषा आहेत त्याच्यात फक्त मराठीत कथाकथन होतं आणि आपण सारे मराठी आहोत याचा आपल्याला अभिमान पाहिजे. आणि म्हणून कथा ही आपली असते, गावाकडली असते, मातीतली असते, संस्काराची असते, प्रबोधनाची असते, मनाची असते, अंतरंगाची असते, खळ्याची असते, मात्रेची असते, उकळाची असते, जात्याची असते, ठिक्याची असते, गाडीची असते, बैलाची असते, घुंगराची असते. कथा कथाच असते. कथेतून सहज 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 प्रवाह घेता येतो. हिमालयासारखी उंच असते, आकाशासारखी निरंतर असते, समुद्रासारखी खोल असते आणि कुठंतरी कथा तळाचा सुद्धा कोपरा हलवत असते. अशी कथा ग्रामीण भागामधली मी तुमच्यासमोर एक सादर करतो. ऐन वेळेला मला या ठिकाणी उभं करण्यात आलं आणि बारामतीकरांना कुठं जरी उभं केलं तरी ते उभं राहतात, त्याच्यामुळे फारशी अडचण नाही. हे संयोजकांनी हेरलेलं असावं की कुठला माणूस कुठं उभा करावा, त्या पद्धतीने तुम्ही कवी आहेत, उभं राहा, तुमचा एक दिवस नक्कीच असं. कथेला सुरुवात करतो. कथा अगदी शरदजी साधी सोपी सरळ आहे, अशी अशी जे कुणाला जर लागली तर योगायोग समजावा. माझंच नाव का घेतलं हाही योगायोग असावा. कथा आहे शेवटी. ते कथाकार साहित्यिक तर इकडून तिकडून काय आणत नाही, ते असेच टिपतात आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. आपल्याला भगवंताने प्रतिभा नावाचा एक काय दिलेला असतो, वरदान गुण दिलेला असतो, म्हणून आपण या मांडवात आहे. एक वेळ लग्नाच्या मांडवामध्ये उशिरा गेलं तरी चालेल, पण साहित्याच्या मांडपात जर वेळेवर आला तर वेळेमध्ये तुमची गुणवत्ता सिद्ध होईल. पण इथून पुढे साहित्याचा मांडव कधीच चुकवू नका. कथेचं नाव आहे भरलं वांग.
आमचं आणि आमचं सरकार 18/4/2000ला माझं मला सरकार भेटलं. 25 वर्ष झालं सरकारामध्ये आणि माझ्यामध्ये अविश्वासाचा ठराव नाही. अनेक पक्ष आले, फुटंतर झाली, इकडं गेले तिकडं गेले, पण आमच्या माझ्या सरकारामध्ये ते काय झालं नाही. पण माझ्या आणि माझ्या सरकारामध्ये भांडण नाही असा बी एक दिवस नाही. सरकारच तेवढं ताकदीचं. सोफा सेटवर जर सरकार बसलं ना माऊली, दोन्ही बाजूनी सोफा सेट उचलायचं. खाली खडक होतं म्हणून ते सरकार दिसायचं, एवढं भक्कम होतं. 25 वर्षात अनेक लाटा आल्या, अनेक प्रवाह आलं, छोटे मोठे इजा चमकल्या, कधी दुष्काळ पडला, कधी अवकाळी झाली, पण सरकारने मला नाही सोडलं. काय ताकदीचं सरकार असं येतं. कधी डोळ्यात पाणी आलं, कधी हसू आलं, कधी रुसवा झाला, कधी फुगवा झाला. शरदजी कधी कधी तर इकतं ताणलं इकतं ताणलं, तुटू नाही म्हणून मीच नमतं घेतलं, म्हणून सरकार टिकलं. अरे खरंय, सरकार खरंच टिकलं नमती भूमिका असल्यामुळं. पण आमच्या सरकारची तरी अपेक्षा काय 25 वर्षामध्ये, रौप्य महोत्सवी वर्ष चाललंय आमचं. सरकार म्हणले दिल्ली राहू द्या, पंढरपूर राहू द्या, पैठणी राहू द्या, मिरवायचं राहू द्या, आरवायचं राहू द्या, माहेर सुद्धा राहू द्या. कुठलं सरकार म्हणेल का? पण आमचं सरकार म्हणतंय, पण फक्त म्हणते स्वयंपाक चांगला केल्यावर चांगलं म्हणा. आईला म्हणलं ही काय बाबा आपल्याला जमायचं नाही. 2.5 तास तिथं 3 तास कथाकथन करू, पण एवढा जड शब्द माझ्या मुखमंडलातून येणार नाही, ही माझं बाबा हे. तर आता ते सरकारच ती चिकाट बोकरावानी युक्त मुद्द्याला यायचं ना. अहो कारभारी, ओ धनी, ओ डार्लिंग, प्रियकर, हे त्याच्यावरची भाषा. अहो चांगलं म्हणा, पण सरकारची अपेक्षा काय? 3 अक्षर आणि 1 शब्द चांगलं. वरती जेवायला वाढायची, वाटून घाटून स्वयंपाक करायची, अगदी कुटून स्वयंपाक करायची, मळून स्वयंपाक करायची, मळून मळून ताईंना हसू आलं. कधी कधी लय जर सरकार तापलं ना, पीठ एकीकडं चाळण एकीकडं, मग ती कणिक कशी माहिती त्यावेळेला मग अंदाजच येत नाही हो. कधी कधी कणीच टेचत्यात, मग कणिक टेचल्यावर त्या चपात्या मऊ येत्यात. हे सरकारचं सांगतोय. त्याशी टिचून घाटून वाटून आटून साटून फोडणी देऊन जाळ लावून ती स्वयंपाक करायची. आणि स्वयंपाक सिराजभाई त्या सरकारने वाढला की एवढा मोठा पदर काढायची आणि वारा घालायची. आता जेवता जेवता वारा म्हटल्यानंतर तर बरंच वाटायचं, बरं सारं आवडीचं, आम्ही माळकरी, त्याच्यामुळे सगळं आवडीचं. 8-15 दिवसांनी शरदजी माझ्या डोक्यात प्रकाश पडला, भादरा वारा घालत्यात कधी?
म्हणून मी महिन्याने धाडस केलं. सरकारला इचरायचं सुद्धा धाडस लागतं. मी धाडस केलं, पण माझं लवकर धाडस झालं. मी महिन्यात तयार झालो आणि महिन्यात सरकारने पुन्हा जेवायला वाढलं, वारा घालायला सुरुवात केली. आणि मी म्हटलं धाडस करून विचारलं, वारा सरकार घालत्यात कधी? सरकार लाजलं, पदर दातात धरला, मुरका मारला आणि माझ्याकडे बघून निर्व्याजपणे सुवधन नजरेने मुद्रेने म्हटले, कारभारी तुम्ही गेल्यावर बघायला आहे का? घाल वारा. आईला म्हणलं जित्यापणे जर अशी आपली एवढी सजावट असत, गेल्यावर कोण बघायला आहे? तिने ते पदराचा फरारा काढला, जोरात वारा घालायला लागली. पण तिचं एक मात्र मागणी होती, काही झालं तरी 1,500 घ्या पण बटन दाबा. आमच्या सरकारची एवढीच मागणी होती, कसं का असाना पण तुम्ही चांगलं म्हणा. पण या मुखमंडळामधून आलं नाही. पुरुष प्रधान संस्कृती, चांगलं कसं म्हणायचं? पण ते सरकारला म्हणायचंय. सरकारचं बारकं सरकार असतं तर म्हणलं असतं, हे म्हणलं असतं बारकं सरकारला चांगलं आहे म्हणून. पण या सरकारला कसं म्हणायचं? त्यांनी टाळ्या दिल्या, त्यांना कळलं. कोकणातल्या माणसाला लगेच कळतो, पश्चिम महाराष्ट्रातला उशिरा कळतं, मराठवाड्यात अनुशेष असतो, विदर्भात मग कधीतरी कळतं. असं असतं कधी महाराष्ट्राचं बरंच बरं असतो. मी आपल्या विभागाचा हे काय कथेत नाही, पण सहज आलं म्हणून व्यक्त झालं. आणि म्हणजे सरकार म्हणायचं काय हो माझी अपेक्षा आहे, चांगलं म्हणा, पण नाही माझ्या तोंडात आलं. शरदजी बघता बघता 180 दिवस झालं, 6 महिने गेलं, दोघांमध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला, सोसाट्याचा वारा सुटला, गाराचा पाऊस पडायला लागला. बऱ्याच भादरांना दुसऱ्याच्या पत्र्यावला पाऊस बरा वाटतो. त्यातले आमचे हे पुण्यावनं दिवेघाट ओलांडून मोरगाव जेजुरी करून बारामतीतनं पंधाऱ्यातल्या अहिल्यानगरला आलं. पण एवढा मोठा माणूस आल्यावर एवढ्या मोठ्या माणसाकडं स्वागत करणं माझं काम आहे का नाही? मी म्हणलं गोरेजी कशासाठी आलाय? सर प्रकरण कुठपर्यंत चाललंय? का म्हणलं 150 किलोमीटरचं अंतर, हवा तिकडं पोचली कशी? नाही म्हटले काय? म्हटलं अशाने असं झालंय. अहो म्हटलं कुठवर प्रकरण आलंय? मी बी तेवढ्याच तोडीचा. म्हणलं आपल्याकडे परिस्थिती काय? माझ्या कानात त्यांनी म्हटलं आत्ताच आभाळ निवाळलंय.
म्हणलं चहा प्या आणि आलेल्या इष्टीत बसा. घरोघरी मातीच्या चुली, कुठं जरी गेलं तर परिस्थिती सारखी, पण दुसऱ्याच बघायला ज्याला जास्त उत्सुकता असते त्याला माणूस म्हणतात. हे आपल्या जाळ का असाना आपल्या घरी, पण दुसऱ्याचा धोर निघावा. आयला टाचा ताणलेच त्या बाजाराने. झालं, त्यांना चहा बी पाजला, ते गेले बिले. दिवस उगावला, दोघांचं स्नान झालं, मस्त आम्ही दोघं समोर बसलो. ती म्हटली, हो का 6 महिने झाले, आज संध्याकाळी जर तुम्ही चांगला नाही म्हटला, सरकारचा दम होता, आज संध्याकाळी जर तुम्ही चांगलं नाही म्हटला ना तर माहेरच गाठते. मी मनातल्या मनात म्हटलं, एकट्या लवकर राम पावतो. मनातल्या मनात म्हटलं. तिने डबा दिला, गाडीला किक मारली, कॉलेजमध्ये गेलो, कविता शिकवली. नसताना वर्गात धाडस असतं. कविता शिकवली, त्यातली एक पोरग म्हणला आज काहीतरी मास्तरचं बेनासलंय, पोरं लय भारी असतात हो. ते म्हणला सर काय चुकलंय का? गप. मधल्या सुट्टीत जेवाय गेलो तर नुसतीच चपाती मोकळ्या डब्यात बुडवून खातोय. गणिताचा मास्तर म्हणतोय काहीतरी सूत्र चुकलंय. काय सूत्र चुकलं नाही, आमचा अलंकार वाक्प्रचार बरोबर आहे, दुसऱ्याच्या डोकवायचं. मोकळ्या चपाती बरोबर डोक्यात एकच, आज संध्याकाळी जर चांगलं नाही म्हटलं आणि ही जर बिचारी माहेराला गेली, तुकड्याचं काय बी होईल हो, पण तुकड्याचं काय करायचं? म्हणून मलाही प्रश्न पडला. 12 वाजल्या, कॉलेज सुटलं. कर्मधर्म संयोग आणि फलटण, चांगल्या कर्माचं फळ टनाने देतं त्याला फलटण म्हणतात. त्या फलटणमध्ये मी 30 वर्ष मराठी शिकवतोय. शरदजी गोरे भेटले, बरोबर पंचांगांना बघता चेहऱ्यावर ओळखणारा माणूस. म्हणला सर काय अडचण, आशाने असं काय राव 2-2 तास दिल्लीपर्यंत गप्पा हाणताय, व्याख्यानं देताय, कथाकथन करताय, कशाला लय ताणलंय? मी म्हणलं काय करू, आज गेल्या गेल्या घरी चांगलं म्हणा. म्हटलं भांडणं मिटली म्हणून समजा. मी म्हटलं कशावर? म्हटले सुअनुभव. म्हणलं देवाने माणूस काय धाडलाय लागा म्हटलं. मी म्हटलं कसं? शरद गोरे म्हटले चांगलं भांडणं मिटली म्हणून समजा. कशावर? सुअनुभव. अशा उकळ्या फुटल्या राव, अशा उकळ्या फुटल्या. दोघांनी चहा घेतला गरम. कारण काय असतं चहात प्रकार असतात, तो बसल्यावर माणसं कुठपर्यंत फिरत्याल काय सांगता येत नाही. दोघात चहा घेतला, मीच पैसे दिलं मोठ्या मनाने. बसल्यावर हा जाऊ काय बसल्यावर वापरू नका म्हणत्या. चहा बी घेतला, एवढ्या उकळ्या फुटत होत्या. आज बाबा 6 महिन्याचं सरकारचं आपलं भांडण मिटवायचं आणि गेल्या गेल्या गणेश फक्त चांगलं म्हणायचंय. पण एवढी मी तयारी केली आतल्या आत, एवढी शब्दाची जुळवणी केली, एवढी केली, कधी नाही ती मी फुलाच्या बाजारात गेलो.
कधी नाही ते उमललेला गजरा घेतला. उमललेला गजरा घेतल्यावर ती गजरीवाली मला म्हटलीच, मास्तर घरीच का? आईला म्हणलं वस्तू बदलल्यावर माणसं बदलत्यात का माणसं बदलल्यावर वस्तू बदलत्यात? म्हणलं मी मराठीचा मास्तर. नाही म्हणली पहिल्यांदाच गिरायक आलंय म्हणून मी विचारती. आईला म्हणलं बरं झालं. सोन्या म्हणली नीट घरी जा. वयस्कर होती ती, तिचे मी दर्शन घेतलं, गजरा तिकीट टाकला, गाडीला केक मारली, वाऱ्यावर केस मोकळे होते, मनात नुसत्या गुदगुल्या होत्या. आणि एवढं ताणून धरलोय, फक्त चांगलं भांडणं मिटली मान समजा. कशावनं मी नाही म्हणते म्हणतो स्वानुभव. असं गेलं, निरा नदी गेली, सोमनथळी गेली, सांगवी आली, अहिल्यानगर आलं, चिचखाली मोटरसायकल लावली, एका हातात डब्याची पिशवी, एका हातात गजरा, नुसती गुदगुल्या गुदगुल्या होत होत्या. गेलो, दरवाजाची बेल वाजवली, सरकारने दरवाजा उघडला. मी हसलो. आई शपथ, तिने मला बाहेर ठेवून दरवाजा लावला. म्हणली आपलं नाही. म्हणून म्हणतो कधीतरी घरी हसत जा. आईला परत छाती हात ठेवला, परत शरद गोरे. कसं भांडण कशावनं? ही कथा, याला कथा म्हणतात. कळलं? त्याचं सांगणारे कुठं तरी फरफटायचं ना ऐकणारे तिसरीकडेच बोलते तिकडे. कळलं? स्वानुभव. आता परत दरवाजाची बेल वाजवली, सरकारने दरवाजा उघडला, आई शपथ ती हसली, मी नाही हसलो. हातात हात दिला, हातात हात दिल्या, हातात हात घड्याळासह. त्यातनं जर तुतारी वाजवली ना तर अलगद कमळ फुलतं आणि रेल्वेचं इंजन फालक्याने निघून जातं. धनुष्य कुठं जातो हायच ना बरोबर. हातात हात दिल्यावर एवढा आधार वाटला, एवढा आधार वाटला. अजून तिने जवळ वडलं, मग तर बरंच वाटलं. अजून जवळ वडलं आणि मी डोळं झाकलं, तिने हात सोडला. हे मॉडेल भिताडाव, कपाळाला टिंगूळ, तळपायच्या मस्तकाला तुझ्या, परत सरत सायलेंट, चांगलं भांडणं मिटली म्हणून समजा. कशावनं? स्वानुभव. एवढं मोठं मतदारसंघातलं वादळ मी गिळलं, गब गिळलं. कापडं काढली, लुंग लावली, खांद्यावर टावेल टाकला, बाथरूम मध्ये गेलो आणि दरवाजा लावून मी हातपाय खंगाळलं आणि बाहेर आलो. काय जेवणाचा थाट, बसाय पाट, टेकाय पाट, पुढं पाट, भरलेलं ताट, काढलेली रांगोळी, वाहिलेली फुलं, लावलेल्या उदबत्त्या.
मी ताटाकडं बघायचं सोडून कॅलेंडरकडे बघितलं आणि म्हणलं म्हाळाचा महिना आहे का पुण्यतिथी आहे? नाही म्हणलं 23 फेब्रुवारीचे गप गिळ. उजवा पाय पाटाव टाकला, मांडी घातली, तांब्यातलं पाणी ताटाच्या भोवती फिरवलं. भारतीय संस्कृती केलेला पदार्थ ताटाच्या शेजारी ठेवला. वदने कवळे घेता नाम घेता श्रीहरीचं चार चरणाचा श्लोक म्हटला. आणि काय मंडळी माझ्या सरकारने स्वयंपाक केलता. भोरचा इंद्रायणीचा तांदूळ दाबून दाबून वाटीत भरून महादेवाची पिंड. दही सापडलं नव्हतं म्हणून तुरीच्या डाळीच्या वरणाचा अभिषेक. बेल संपाव गेलता म्हणून कढीपत्त्याचा बळी.
अरे वा, सही सही.
आणि त्याच्यावर कॉलिस्टर वाढू नाही म्हणून एवढंच तूप.
अरे वा वा.
काटकसरीचं सरकार. सुरीनी चिरलेली चपाती, सुरीनी त्रिकोणात मोड आलेली मटकी, कोशिंबीर, कडबा, कुरडया, पापड, लोणचं, मीठ आणि वाटीत भरलेलं उभं आडवं चिरलेलं वांग. तोंडाला पाणी सुटलं. सरकारकडे बघितलं, सरकारने माझ्याकडे बघितलंच नाही. 25 वर्ष तोच मतदारसंघ, काय बघायचं? राखीव नाही, बदली नाही. त्याला म्हणलं आपलं काय चुकत नाही, सरकारचं तर काय, जनता तीच ना हो. तर म्हणलं आपल्याकडे बघण्यासारखं तरी काय आहे? हे सगळं मराठी तुम्हाला कळत असेल, सगळा महाराष्ट्र एका तावडीत सापडलाय म्हणून. कळत नसलं तर स्पष्टीकरणानंतर परत देतो. आणि म्हटलं काय बोलायचं, म्हणलं नको बोलाय, फक्त मनातले मनात एका शब्दाची जुळवणी. कसं भांडणं कशावनं, काय दुसऱ्याचं वांग चवीने खाताय वा, आपलं फार बरीच झालं, पण कोकरे सराचं वांग आहे म्हणून काय अवस्था. ठीक, ताटातला तुकडा मोडला, पाणी फिरवलं, सरकारकडे बघितलं, सरकारने माझ्याकडे बघितलं नाही. चपातीचा तुकडा मोडला, वांग्याच्या गाबाटीला लावला, नरड्यात घास गेल्यावर आतनं आवाज आला, वा काय चांगलं वांग झालंय. एक नाही, दोन नाही, तीन नाही. अरे म्हणलं सांगणाराचं चुकलं का ऐकणाराचं चुकलं? पुन्हा नेटाने चपातीचा तुकडा, वांग्याची गाबाटी, वा काय चांगलं वांग झालं. एक नाही, दोन नाही, तीन नाही. बर वांग संपल्या, पातील पळी वांगण वाटीन दणका, एकच काम. आणि आबाळ भरल्यागत सरकारचा चेहरा झाला होता. आता मलाच कळाना एवढ्यासाठी तरफडलेली होती आणि चांगलं म्हटलं तरी गचाबाळ झालं होतं. स्टॅमिना तरी किती, 5 वांगी देता सकाट व्याधी मूळ असताना.
बादराने संपावली, वांग संपलं की पातीला पळीन वाटीन वांग दणका. शेवटी पातिल्यातली वांगी संपली, गासा गणेश वा काय चांगलं वांग आहे. सरकार उठलं, पदर खावला, बांगड्या माग सारल्या, पातेल्यात पळी गोतावली, वरनच पातीला आदाळलं आणि चैतातली ईच कडकडाव तसं सरकार कडाडलं. जाळ झाला माझ्या संसाराचा. 25 वर्ष स्वयंपाक केला तर कौतुक नाही, शेजारणीनी भाजी दिल्यावर बघा. ही हुरड्यातली सुद्धा बघा कशी गालात असते. हुरड्यातली हुरड्यातली कळलं? भरलं वांग कथा सादर झाली. कथेचा सार तुमच्या लक्षात आला असेल. घरी जाताना हसत जा, पदरी पडलं पवित्र म्हणा, बदलीच्या भानगडीत पडू नका. कसली असू द्या, टोपल्यातली चांगली, रस्त्याने जाता जोगेश्वरी दिसली तरी समजायची ही एका दिवसाचीच आहे, तिच्या नादाला लागू नका. संसार टिकवा, संसार करायचा नसतो, संसार ऍडजस्टमेंट करायचा असतो. Adjustment is the life.